आज मी तुम्हाला एका मेंदूच्या डॉक्टरांनी सांगितलेली एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट साठी ओलांडलेल्या प्रत्येकासाठी खूप मोलाची आहे. जर तुमचं वय साठपेक्षा जास्त असेल तर एक छोटीशी सवय तुमच्या नकळत झोपेमध्ये स्ट्रोकचा धोका वाढवू शकते. कोणताही इशारा नाही, कोणतीही वेदना नाही. एका क्षणी तुम्ही ठीक असता आणि दुसऱ्याच क्षणी तुमचा हात उचलत नाही, तुमची वाचा अडखळते किंवा तुमचा तोल जातो. एका प्रसिद्ध मेंदूच्या डॉक्टरांनी सांगितले की त्यांनी अनेक वयस्कर लोकांना या परिस्थितीतून जाताना पाहिलं आहे आणि याचं कारण धूम्रपान, चुकीचा आहार किंवा व्यायामाचा अभाव हे नव्हतं, तर अशी एक गोष्ट होती जी त्यांना मदत करत आहे असं त्यांना वाटत होतं. ती गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन्स. हो, खरंच, व्हिटॅमिन्स. रोज लाखो ज्येष्ठ नागरिक आपली हाडे मजबूत करण्यासाठी, ऊर्जा वाढवण्यासाठी किंवा स्मरणशक्ती चांगली ठेवण्यासाठी सप्लिमेंट्स घेतात आणि यातले अनेक व्हिटॅमिन्स मदत करतातही. पण काही व्हिटॅमिन्स विशेषतः जास्त प्रमाणात किंवा चुकीच्या वेळी घेतल्यास तुमच्या मेंदूला धोक्यात घालू शकतात. आज ते डॉक्टर तुम्हाला अशा पाच सामान्य व्हिटॅमिन्सबद्दल सांगणार आहेत जे स्ट्रोक, brain हॅमरेज म्हणजेच मेंदूतील रक्तस्राव किंवा रक्तदाब वाढण्याचा धोका वाढवू शकतात, विशेषतः पहाटेच्या वेळी जेव्हा तुमचा मेंदू सर्वात जास्त संवेदनशील असतो. जर तुम्ही कधी व्हिटॅमिन डी, ई, बी सहा, ए किंवा नायसिन नायसन घेतलं असेल तर हा व्हिडिओ तुमचा जीव वाचवू शकतो. पुढे जाण्यापूर्वी मला एक गोष्ट नक्की सांगा, तुम्ही घेत असलेले व्हिटॅमिन्स नुकसान करू शकतात असा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? कमेंटमध्ये हो टाईप करा. आणि जर तुमच्या किंवा तुमच्या प्रियजनांच्या मेंदूचे आरोग्य तुमच्यासाठी महत्त्वाचे असेल तर या व्हिडिओला लाईक करायला आणि अशाच शास्त्रीय माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सर्वात आश्चर्यकारक व्हिटॅमिनने सुरुवात करूया, व्हिटॅमिन डी. याबद्दल तुम्हाला माहिती नसलेली एक गोष्ट तुमच्या रात्रीच्या शांत झोपेला धोकादायक बनवू शकते. तुम्ही ऐकलं असेल की व्हिटॅमिन डी हाडांसाठी, मूडसाठी आणि रोगप्रतिकारशक्तीसाठी चांगलं असतं आणि हे मर्यादित प्रमाणात खरंही आहे. पण एक गोष्ट ज्येष्ठांना कधीच सांगितली जात नाही, खूप जास्त व्हिटॅमिन डी विशेषतः रात्रीच्या वेळी घेतल्यास स्ट्रोकचा धोका वाढवू शकतो. त्या डॉक्टरांनी सांगितले की हे ऐकायला धक्कादायक वाटेल, पण त्यांनी स्वतःच्या रुग्णांमध्ये हे अनुभवलं आहे. उदाहरणार्थ श्री सावंत, एक चौऱ्याहत्तर वर्षांचे निवृत्त लष्करी अधिकारी. ते अतिशय हुशार, शिस्तप्रिय आणि आपल्या आरोग्याची खूप काळजी घ्यायचे. रोज सकाळी ठरल्याप्रमाणे ते आपली सगळी सप्लिमेंट्स घ्यायचे, ज्यात दहा हजार आययूची व्हिटॅमिन डी कॅप्सूल असायची, जी त्यांनी मेडिकलमधून स्वतःच विकत आणली होती. त्यांना वाटत होतं की ते आपल्या हाडांचं रक्षण करत आहेत, पण त्यांना हे माहीत नव्हतं की हीच सवय हळूहळू त्यांच्या शरीराला एका मोठ्या धोक्याकडे ढकलत होती. एका सकाळी त्यांच्या पत्नीने त्यांना गोंधळलेल्या अवस्थेत पाहिलं.
ते नीट बोलू शकत नव्हते. त्यांचा उजवा हात निर्जीव झाला होता. रात्रीतून त्यांना स्ट्रोक आला होता. त्यांच्या रक्ताच्या तपासणीत कॅल्शियमची पातळी धोकादायकपणे वाढलेली दिसली. रक्तवाहिन्या, धमन्या कडक झाल्या होत्या आणि रक्तदाब पूर्णपणे अनियंत्रित होता. या सर्वांमागे कारण होतं व्हिटॅमिन डी टॉक्सिसिटी. जेव्हा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय व्हिटॅमिन डी जास्त प्रमाणात घेता, तेव्हा तुमच्या रक्तात कॅल्शियम जमा होऊ लागतं. या अतिरिक्त कॅल्शियमचं काय करायचं हे शरीराला कळत नाही. मग शरीर ते कॅल्शियम तुमच्या धमन्यांमध्ये पाठवतं, ज्यामुळे त्या कडक आणि अरुंद होतात. आणि याचा परिणाम काय होऊ शकतो? रक्तात गुठळी तयार होऊन ती थेट तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचू शकते. वयानुसार आपल्या धमन्यांची लवचिकता नैसर्गिकरित्या कमी होते. त्यात डिहायड्रेशन म्हणजेच पाण्याची कमतरता, अपुरी झोप आणि रात्रीच्या वेळी कॅल्शियममध्ये झालेली वाढ या सर्वांमुळे स्ट्रोकसाठी एक परफेक्ट वादळ तयार होतं. सर्वात भीतीदायक गोष्ट म्हणजे याची कोणतीही पूर्वकल्पना मिळत नाही. तुम्ही रात्री शांत झोपता आणि सकाळी उठता तेव्हा तुमचं आयुष्य कायमचं बदललेलं असतं. आजकाल बाजारात मिळणाऱ्या अनेक व्हिटॅमिन डी सप्लिमेंट्समध्ये ज्येष्ठांना आवश्यकतेपेक्षा खूप जास्त डोस असतो. पाच हजार I you, दहा हजार I you. लोक रोज हे घेतात, त्यांना वाटतं जास्त म्हणजे जास्त चांगलं. पण अभ्यासात असं दिसून आलं आहे की तुमच्या शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता नसल्यास रोज दोन हजार I you घेणे देखील जास्त असू शकतं. एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात ठेवा, जर तुम्ही व्हिटॅमिन डी घेत असाल, विशेषतः कॅल्शियम किंवा हृदयाच्या औषधांसोबत, तर नियमितपणे रक्ताची पातळी तपासणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते नेहमी सकाळी घ्या, रात्री झोपण्यापूर्वी कधीच घेऊ नका. आता जर तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटलं असेल तर थांबा. पुढचं व्हिटॅमिन असं आहे जे अनेकजण हृदयाच्या आरोग्यासाठी घेतात, पण वयस्कर लोकांमध्ये ते रक्ताच्या गुठळीपेक्षाही धोकादायक गोष्टीला कारणीभूत ठरू शकतं, brain hemorrhage. चला व्हिटॅमिन ई बद्दल बोलूया. व्हिटॅमिन ई, ज्याला हृदयाचा मित्र म्हटलं जातं. जर तुम्ही अनेक वर्षांपासून ते घेत असाल तर तुम्ही एकटे नाही. साठी ओलांडलेले अनेक लोक आपल्या हृदयाला आधार देण्यासाठी, रक्ताभिसरण सुधारण्यासाठी आणि कदाचित स्मरणशक्ती आणि त्वचेचं आरोग्य वाढवण्यासाठी व्हिटॅमिन ई घेतात. पण जी गोष्ट बाटलीच्या लेबलवर लिहिलेली नसते ती अशी की जास्त प्रमाणात व्हिटॅमिन ई, विशेषतः हृदयाच्या औषधांसोबत घेतल्यास मेंदूमध्ये रक्तस्रावाचा धोका वाढू शकतो. त्या डॉक्टरांनी एक अशी गोष्ट सांगितली जी ते कधीच विसरू शकत नाहीत. श्रीमती देवकी जोशी, एक्क्याऐंशी वर्षांच्या, नागपूरमधील एक निवृत्त ग्रंथपाल. त्या खूप हुशार होत्या आणि त्यांच्या हातात नेहमी एक पुस्तक असायचं. त्यांना हृदयाच्या झडपेचा, ज्याला हार्ट वाल्व्ह म्हणतात, त्याचा त्रास होता आणि त्या वॉरफेरिन नावाचं रक्त पातळ करणारं औषध घेत होत्या. त्यांचे डॉक्टर प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून होते. त्यांच्या रक्ताच्या चाचण्या नॉर्मल होत्या, रक्तदाब स्थिर होता. पण एके दिवशी त्यांनी मासिकात जाहिरात पाहून नॅचरल व्हिटॅमिन ईची बाटली विकत आणली.
प्रत्येक कॅप्सूलमध्ये आठशे I you होतं. मला वाटलं की ते माझ्या स्मरणशक्ती आणि रक्ताभिसरणासाठी मदत करेल, असं त्यांनी नंतर डॉक्टरांना सांगितलं. तीन आठवड्यांनंतर त्यांना तीव्र डोकेदुखी, गोंधळ आणि उलट्यांच्या त्रासामुळे तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ब्रेन स्कॅनमध्ये हेमोरेजिक स्ट्रोक दिसून आला, म्हणजेच मेंदूच्या आत रक्तस्राव. याचं कारण उच्च रक्तदाब किंवा पडणं नव्हतं, तर वॉरफेरिन आणि उच्च डोसमधील व्हिटॅमिन ई यांच्या एकत्रित परिणामामुळे त्यांचं रक्त इतकं पातळ झालं होतं की ते गोठूच शकत नव्हतं. त्यांच्या मेंदूतील फक्त एक नाजूक रक्तवाहिनी फुटली. बहुतेक लोकांना हे माहीत नसतं की व्हिटॅमिन ई जास्त प्रमाणात घेतल्यास ते नैसर्गिक अँटीकोगुलंट म्हणजेच रक्त पातळ करणारं म्हणून काम करतं. याचा अर्थ ते रक्त गोठण्याची प्रक्रिया मंदावतं. जर तुम्ही आधीच ॲस्पिरिन, प्लॅविक्स किंवा इतर कोणतंही रक्त पातळ करणारं औषध घेत असाल आणि त्यावर व्हिटॅमिन ई घेतलं, तर अंतर्गत रक्तस्रावाचा धोका नकळतपणे वाढतो. विशेषतः मेंदूमध्ये, जिथे थोडासा रक्तस्राव सुद्धा तुमची वाचा, स्मरणशक्ती किंवा चालण्याची क्षमता हिरावून घेऊ शकतो. आणि हे लक्षात घ्या, वयस्कर लोकांसाठी शिफारस केलेला डोस फक्त पंधरा मिलीग्रॅम, सुमारे बावीस I you आहे. तरीही दुकानांमध्ये मिळणाऱ्या बहुतेक सप्लिमेंट्समध्ये दोनशे, चारशे, अगदी एक हजार I you प्रति कॅप्सूल असतं. श्रीमती देवकी वाचल्या, पण आता त्यांना काठीच्या आधाराने चालावं लागतं. त्यांची स्मरणशक्ती पूर्वीसारखी राहिली नाही. त्यांनी डोळ्यात पाणी आणून डॉक्टरांना सांगितलं, मला फक्त स्वतःला मदत करायची होती. मी स्वतःचं नुकसान करत आहे हे मला माहीत नव्हतं. त्या डॉक्टरांनी सांगितले की हीच गोष्ट त्यांचं मन हेलावून टाकते, कारण अशा त्या एकट्या नाहीत. अनेक ज्येष्ठांना वाटतं की जर ते व्हिटॅमिन असेल तर ते सुरक्षितच असणार. पण सत्य हे आहे की प्रत्येक व्हिटॅमिन सुरक्षित नसतं, विशेषतः जेव्हा तुम्ही हृदय किंवा रक्तदाबाची औषधं घेत असता. कोणतीही नवीन गोष्ट सुरू करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी बोललंच पाहिजे. आता जर मेंदूतील रक्तस्रावाची कल्पनाच भीतीदायक वाटली असेल, तर आणखी एक व्हिटॅमिन आहे जे लोक नसांच्या आरोग्यासाठी आणि ऊर्जेसाठी घेतात, जे नकळतपणे तुमच्या नसांना नुकसान पोहोचवू शकतं आणि कधीकधी हे नुकसान कायमस्वरूपी असतं. चला व्हिटॅमिन बी सहाबद्दल बोलूया. व्हिटॅमिन बी सहा, ज्याला अनेकदा नर्व्ह सपोर्ट किंवा ब्रेन बूस्टर म्हणून ओळखलं जातं. तुम्ही फार्मसीमध्ये अशा बाटल्या पाहिल्या असतील ज्या ऊर्जा, लक्ष केंद्रित करणे किंवा स्मरणशक्तीसाठी मदत करण्याचा दावा करतात. पण जी गोष्ट ज्येष्ठांना सांगितली जात नाही ती म्हणजे जास्त प्रमाणात व्हिटॅमिन बी सहा तुमच्या नसांना नुकसान पोहोचवू शकतं आणि कधीकधी हे नुकसान कायमस्वरूपी असतं. त्या डॉक्टरांनी श्री हरीश जाधव यांची गोष्ट सांगितली. ते शहात्तर वर्षांचे एक निवृत्त ट्रक चालक होते. ते डॉक्टरकडे आले कारण त्यांचे पाय बधीर झाले होते, हाताला मुंग्या येत होत्या आणि त्यांचा तोल जात होता. सुरुवातीला त्यांना वाटलं की हे फक्त वाढत्या वयामुळे होत आहे. मग ते पडायला लागले. जेव्हा डॉक्टरांनी त्यांच्या सप्लिमेंट्सची तपासणी केली तेव्हा त्यांना लगेचच समस्या लक्षात आली.
ते एका वर्षापेक्षा जास्त काळ नर्व्ह सपोर्ट फॉर्म्युला घेत होते. लेबलवर लिहिलं होतं की ते मेंदूच्या आरोग्याला आणि रक्ताभिसरणाला मदत करतं. पण प्रत्येक गोळीमध्ये शंभर मिलीग्रॅम व्हिटॅमिन बी सहा होतं आणि ते दिवसाला दोन गोळ्या घेत होते, म्हणजे रोज दोनशे मिलीग्रॅम. हे ज्येष्ठांसाठी शिफारस केलेल्या सुरक्षित मर्यादेपेक्षा दहा पट जास्त होतं. आता भीतीदायक भाग ऐका. काही व्हिटॅमिन्स लघवीद्वारे शरीराबाहेर टाकली जातात, पण बी सहा कालांतराने तुमच्या शरीरात जमा होतं आणि वयस्कर लोकांमध्ये ते तुमच्या नसांच्या सभोवतालच्या संरक्षक आवरणाला म्हणजेच प्रोटेक्टिव्ह कोटिंगला नुकसान पोहोचवू शकतं. याचा परिणाम म्हणजे मुंग्या येणे, बधिरपणा, स्नायूंची कमजोरी, कंप, अगदी गोंधळ किंवा स्मरणशक्तीच्या समस्या. याहून वाईट म्हणजे ही लक्षणं हळूहळू दिसू लागतात. अनेक लोकांना वाटतं की हा संधिवात आहे किंवा वाढतं वय आहे किंवा स्मृतिभ्रंशाची सुरुवात आहे, पण खरं तर ही बी सहा टॉक्सिसिटी असू शकते. श्री जाधव नशीबवान होते. डॉक्टरांनी ते सप्लिमेंट थांबवलं आणि नुकसान वाढलं नाही, पण तरीही ते आता काठी वापरतात. त्यांनी डॉक्टरला सांगितलं, मला फक्त माझ्या मेंदूचं रक्षण करायचं होतं. मी त्याला विष देत होतो हे माझ्या लक्षातच आलं नाही. एक गोष्ट स्पष्ट करूया, व्हिटॅमिन बी सहा महत्त्वाचा आहे, पण खूप कमी प्रमाणात. वयस्कर लोकांना दररोज फक्त दोन ते दहा मिलीग्रॅमची आवश्यकता असते आणि यात तुम्ही जेवणातून मिळवलेल्या व्हिटॅमिनचाही समावेश आहे. पण अनेक ब्रेन सपोर्ट गोळ्यांमध्ये पन्नास, शंभर, अगदी दोनशे मिलीग्रॅम असतं. हे अनावश्यकच नाही तर धोकादायक आहे. आता तुम्ही विचार करत असाल, किमान व्हिटॅमिन ए सारखे काही व्हिटॅमिन्स तरी सुरक्षित असतील. ते फक्त दृष्टीसाठी असतं, बरोबर? पण तसं नाहीये. चला व्हिटॅमिन ए बद्दल बोलूया. जर तुम्ही बहुतेक वयस्कर लोकांसारखे असाल तर तुम्ही ऐकलं असेल की व्हिटॅमिन ए चांगल्या दृष्टीसाठी आवश्यक आहे. पण जी गोष्ट तुम्हाला कोणी सांगत नाही ती म्हणजे जास्त प्रमाणात व्हिटॅमिन ए तुमच्या शरीरात जमा होतं आणि कालांतराने ते तुमच्या कवटीच्या आत दाब वाढवू शकतं, ज्यामुळे स्ट्रोकसारखी लक्षणं दिसू शकतात, तुमची दृष्टी खराब होऊ शकते आणि तुमच्या मेंदूवरही परिणाम होऊ शकतो. त्या डॉक्टरांनी सौ दामिनी साठे यांची गोष्ट सांगितली. त्या एकोणऐंशी वर्षांच्या पुण्यातील एक निवृत्त पियानो शिक्षिका होत्या. त्यांना स्वतंत्र राहायला आवडायचं, पण एके दिवशी त्यांना डोकेदुखी सुरू झाली. मग दृष्टी धूसर झाली, मग चक्कर आणि बोलताना अडखळायला लागलं. त्यांच्या कुटुंबियांना स्ट्रोकची भीती वाटली. पण जेव्हा स्कॅन केलं तेव्हा काहीतरी आश्चर्यकारक दिसलं. कोणतीही गुठळी नव्हती, कोणताही रक्तस्राव नव्हता. त्याऐवजी त्यांच्या मेंदूच्या आत दाब वाढला होता, ज्याला इंट्राक्रॅनियल प्रेशर म्हणतात.
याचं कारण होतं व्हिटॅमिन ए टॉक्सिसिटी. त्या गेल्या पाच वर्षांपासून त्वचेसाठी आणि डोळ्यांसाठी एक हाय डोस सप्लिमेंट घेत होत्या, दररोज जवळपास दहा हजार I you, आणि त्यांना याची कल्पनाही नव्हती. व्हिटॅमिन ए फॅट सोल्युबल आहे, म्हणजे तुमचं शरीर ते यकृत, पेशी आणि अगदी मेंदूमध्ये साठवतं. ते व्हिटॅमिन सी किंवा बी सारखं शरीराबाहेर टाकलं जात नाही. आणि जसं जसं आपलं वय वाढतं, तसं तसं आपलं यकृत मंद काम करतं. त्यामुळे हे अधिक वेगाने जमा होतं. या स्थितीला स्युडोट्युमर सेरेब्री स्युडोट्युमर सेरेब्री म्हणतात, म्हणजे मेंदूतील खोटा ट्यूमर. याची लक्षणं आहेत डोकेदुखी, धूसर दृष्टी, चक्कर, मळमळ आणि अगदी कायमचं अंधत्व किंवा आकलनशक्तीत घट. ज्येष्ठांसाठी सुरक्षित मर्यादा साधारणपणे पंचवीसशे ते तीन हजार I you प्रतिदिन आहे आणि तेही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आवश्यक असल्यासच. पण अनेक सप्लिमेंट्समध्ये पाच हजार ते दहा हजार I you किंवा त्याहून अधिक असतं. सौ. साठे हळूहळू बऱ्या होत आहेत, पण त्यांना आता नियमित डोळ्यांची तपासणी आणि बॅलन्स थेरपीची गरज आहे. त्यांनी डॉक्टरला सांगितलं, मला वाटलं की मी माझ्या शरीरासाठी काहीतरी चांगलं करत आहे. ते माझ्या मेंदूला इजा पोहोचवेल याची मी कधी कल्पनाही केली नव्हती. आता जर तुम्हाला वाटत असेल की दृष्टीसाठीचे व्हिटॅमिन्स धोकादायक आहेत, तर थांबा. जेव्हा कोलेस्ट्रॉल आणि हृदयासाठी असलेलं एखादं व्हिटॅमिन अचानक तुमचा रक्तदाब वाढवतं, तेव्हा काय होतं ते ऐका. चला, नायसिन किंवा व्हिटॅमिन बी तीन बद्दल बोलूया. नायसिन, ज्याला व्हिटॅमिन बी तीन म्हणूनही ओळखलं जातं, कोलेस्ट्रॉल कमी करण्याचा एक नैसर्गिक मार्ग म्हणून त्याची प्रशंसा केली जाते. काही डॉक्टर ते लिहूनही देतात. पण जी गोष्ट चर्चेतून वगळली जाते ती म्हणजे नायसिन जास्त प्रमाणात घेतल्यास रक्तदाबामध्ये गंभीर चढ उतार होऊ शकतात आणि ते स्ट्रोकलाही कारणीभूत ठरू शकतं. त्या डॉक्टरांनी श्री प्रकाश मोरे यांची ओळख करून दिली. ते ब्याऐंशी वर्षांचे कोल्हापुरातील एक निवृत्त पोस्टमन होते. ते डॉक्टरकडे काही विचित्र लक्षणं घेऊन आले: चेहऱ्यावर गरम वाफा येणे, छातीत धडधडणे आणि दररोज सकाळी चक्कर येणे. त्यांच्या पत्नीला वाटलं की ही चिंता आहे. त्यांच्या मुलाने त्यांच्या रक्तदाबाच्या औषधांना दोष दिला. पण खरं कारण असं होतं ज्याचा कोणी विचारही केला नव्हता. श्री मोरे एक हार्ट हेल्दी सप्लिमेंट घेत होते. लेबलवर लिहिलं होतं, कोलेस्ट्रॉल आणि रक्ताभिसरणाला मदत करते. पण मागे लिहिलं होतं, एक हजार मिलीग्रॅम नायसिन प्रति सर्विंग. आणि ते दिवसातून दोनदा घेत होते, म्हणजे रोज दोन हजार मिलीग्रॅम. हे ज्येष्ठांना आवश्यक असलेल्या प्रमाणापेक्षा साठ पट जास्त होतं. जेव्हा तुम्ही जास्त प्रमाणात नायसिन घेता, तेव्हा तुमच्या रक्तवाहिन्या अचानक विस्तारतात, ज्यामुळे तुमचा चेहरा लाल होतो. पण त्यानंतर लगेचच त्याच रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. या अचानक आकुंचनामुळे तुमचा रक्तदाब वाढू शकतो आणि मेंदूकडे जाणारा रक्तप्रवाह कमी होऊ शकतो. श्री मोरे यांना ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅक टिया किंवा मिनी स्ट्रोक आला होता.
त्यांची वाचा दोन मिनिटांसाठी अडखळली आणि नंतर परत आली. त्यांना वाटलं की हे असंच काहीतरी झालं असेल, पण डॉक्टरांनी त्यांना कटू सत्य सांगितलं. त्यांच्या हृदयाला मदत करण्यासाठी घेत असलेलं सप्लिमेंटस त्यांच्या मेंदूला नुकसान पोहोचवत होतं. ज्येष्ठांसाठी दररोज पन्नास मिलीग्रॅमपेक्षा जास्त नायसिन फक्त वैद्यकीय देखरेखीखालीच वापरलं पाहिजे. श्री मोरे यांनी आता नायसिन बंद केलं आहे. ते बरे होत आहेत. पण त्यांनी डॉक्टरांना एक गोष्ट सांगितली जी ते विसरणार नाहीत. डॉक्टर, मला वाटलं की मी सगळं बरोबर करत आहे. मी माझ्या मेंदूशी जुगार खेळत होतो हे मला माहीत नव्हतं. आतापर्यंत तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर ही व्हिटॅमिन्स धोकादायक असू शकतात तर मी त्याऐवजी काय करावं? हा एक उत्तम प्रश्न आहे, कारण सत्य हे आहे की तुमचं शरीर गोळ्यांवर चालण्यासाठी बनलेलं नाही. ते खऱ्या, नैसर्गिक, पौष्टिक अन्नावर वाढण्यासाठी बनलेलं आहे. त्या डॉक्टरांनी श्रीमती मंगला कुलकर्णी यांची गोष्ट सांगितली. त्या त्र्याहत्तर वर्षांच्या साताऱ्यातील निवृत्त मुख्याध्यापिका होत्या. जेव्हा त्या डॉक्टरला भेटल्या तेव्हा त्यांनी सप्लिमेंट्सने भरलेला एक डबा बाहेर काढला. मी सगळं बरोबर करत आहे डॉक्टर, त्या म्हणाल्या. पण त्यांना सकाळी चक्कर येत होती, तोल जात होता आणि रक्तदाब वाढत होता. मग डॉक्टरांनी एक वेगळा प्रयोग केला. त्यांनी एक एक करून गोळ्या कमी केल्या आणि त्याजागी खरा आहार सुरू केला. कोणताही जादुई डाएट नाही, कोणताही महागडा कार्यक्रम नाही. फक्त साधे, संपूर्ण अन्न, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात. त्यांच्या सकाळच्या नाश्त्याचं स्वरूप असं होतं: एक उकडलेलं अंड शुद्ध प्रथिनांसाठी, ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी संपूर्ण धान्यातून मिळणारे ऊर्जेसाठी, मुठभर जांभळं किंवा करवंद ब्लूबेरीप्रमाणे मेंदूचं रक्षण करणाऱ्या अँटीऑक्सिडंट्सनी भरलेली, काही बदाम आणि अक्रोड आरोग्यदायी फॅट्ससाठी, एक ग्लास साधं पाणी मेंदूला हायड्रेट करण्यासाठी. फक्त काही आठवड्यातच मंगला यांना फरक जाणवला. त्यांची चक्कर थांबली, रक्तदाब स्थिर झाला, त्यांची ऊर्जा परत आली आणि त्यांनी सांगितलं की त्यांचं मन अनेक वर्षांनंतर इतकं स्पष्ट आणि ताजंतवानं वाटत होतं. हे का यशस्वी झालं? कारण तुमच्या मेंदूला मेगाडोस नको असतो, त्याला संतुलन हवं असतं. वयस्कर लोकांसाठी काही उत्तम पदार्थ म्हणजे पालक आणि मेथीसारख्या पालेभाज्या, फोलेट आणि अँटीऑक्सिडंट्ससाठी, बांगड्यासारखे तेलकट मासे ओमेगा तीनसाठी, जांभूळ, करवंद, आवळा यांसारखी फळे, सुकामेवा आणि जवसासारख्या बिया, संपूर्ण धान्य, ज्वारी, बाजरी, नाचणी. आणि लक्षात ठेवा, हे पदार्थ फक्त तुमच्या मेंदूचं रक्षण करत नाहीत, तर ते तुमचं हृदय, हाडं, मूड आणि गतिशीलता यांनाही आधार देतात. जागरूकता हेच सर्वोत्तम औषध आहे. आयुष्याच्या या टप्प्यावर प्रत्येक निवड अधिक महत्त्वाची ठरते. तुम्ही गोळ्या घेता की नाही यापेक्षा तुम्ही त्याबद्दल काय समजून घेता हे तुमचं खरं रक्षण करतं.
तुम्हाला व्हिटॅमिन्सना घाबरण्याची गरज नाही, पण त्यांचा आदर करण्याची गरज आहे. लेबल वाचा, तुमच्या डॉक्टरांना विचारा आणि तुमचं शरीर जे सांगत आहे ते ऐका. या व्हिडिओमधील कोणत्याही भागाने तुम्हाला विचार करायला लावला असेल तर कमेंटमध्ये सांगा. उद्यापासून तुम्ही कोणता एक बदल करणार आहात? हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास इतरांनाही मदत करण्यासाठी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात आणि आरोग्यावर पुन्हा नियंत्रण मिळवण्यासाठी कोणतंही वय जास्त नसतं. धन्यवाद.